दिवाळी अर्थात उत्साहाचा, आनंदाचा, प्रकाशाचा सण. याच दिवाळीच्या शुभमुहूर्तावरती विविध अशा छोट्या छोट्या गोष्टींची खरेदी केली जाते. अगदी आकाशकंदील असू देत, दिवाळीचा फराळ असू देत किंवा लहान मुलांचे कपडे असू देत, अगदी ट्रेडिशनल साड्या, मॉडर्न साड्या या सर्व गोष्टींची खरेदी केली जाते. पण खरेदी करण्यासाठी वेळ नसेल तर एकच उत्तर आहे, ते म्हणजे smithhasya आयोजित भव्य ग्राहक पेठ. याच ग्राहक पेठेत आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे, जिथे या सर्व गोष्टी तुम्हाला एकाच छताखाली खरेदी करता येणार आहेत. चला मग जाऊयात थेट या भव्य ग्राहक पेठेत.
आमच्याकडे स्टॅम्प्स येतील, छोटे छोटे रांगोळीचे स्टॅम्प्स येतात. 150 पासून स्टार्ट होतं. हे फक्त तुम्हाला टॅप करायचं आहे, हे असं टॅप करायचं आहे. हा 150ला येणार तुम्हाला. ह्याच्यामध्ये 2 डब्बे आणि 6 डिझाईन येणार. त्याच्यानंतर आपल्याकडे मॅजिक रांगोळीचा बॉक्स येतो. हा 4 इंचाचा आहे. याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, याच्यात एक कलर टाकायचा आहे. हे असा कलर टाकायचा आहे, प्लेन जाळी लावायची, हे लॉक करायचं आहे. उलट केलं की हे असं फिरवायचं आहे. फिरवल्याच्या नंतर त्याच्यामध्ये दुसरा एक येतो, त्याच्यामध्ये तुम्ही 2 कलर टाका, बाहेरच्या सर्कलमध्ये एक, आतल्या सर्कलमध्ये एक, डिझाईनची जाळी लावा, हे लॉक करा. उलट केलं की थोडी रांगोळी निघून जाते, ती काढून टाकायची. ह्याच्यावरती ठेवायचं आणि फक्त असं फिरवायचं की आपली रांगोळी तयार होते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही असं साईडने फिरवून रांगोळी मोठी करू शकता. हा 350ला सेट येणार. याच्यामध्ये तुम्हाला 2 फिरवायचे बॉक्स येतात, प्लेन जाळी आणि 8 डिझाईन येणार. तसंच आपल्याकडे 8 इंचाचा सुद्धा आहे. 8 इंचाच्या मध्ये पण तुम्हाला 2 फिरवायचे हे येतात, बॉक्स येतात, 6 डिझाईन येणार, प्लेन जाळी येणार. आपल्याकडे एवढे साचे येतात रांगोळीचे, मॅजिक बॉक्स बोलतात त्याला.
नमस्कार, माझं नाव दीपा. हे बघा, आमच्याकडे अशा वेगवेगळ्या एक्सक्लुसिव्ह साड्या आहेत. या सिल्कमध्ये आहेत, कॉटनमध्ये आहेत, कॉटन सिल्क मिक्समध्ये आहेत, सॉफ्ट सिल्कमध्ये आहेत, पेंटिंगमध्ये आहेत वेगवेगळ्या अशा. हे बघा मॅम, हँड पेंटिंग केलेल्या साड्या आहेत. अशा डोला सिल्कमध्ये सॉफ्ट सिल्क साड्या आहेत, एकदम सॉफ्ट मटेरियलमध्ये आहेत. कॉन्ट्रास्ट साडीज. इथे बघा, हे मोडालमध्ये साडी आहे. मोडाल सिल्कमध्ये अजरक प्रिंट आहे, पैठणी आहे. ही पण Paithani semi Maheshwari silk, pure silk. ही पण महेश्वरीमध्ये वेगळं पॅटर्न दिलेला आहे.
साधारण कितीपासून स्टार्टिंग आहे तुमचं?
साधारण 1500 पासून स्टार्टिंग आहे. भरपूर व्हरायटी आहेत मॅडम. एकदा तुम्ही या व्यापारी पेठेत आणि व्हिजिट द्या.
आपण या एक्झिबिशनमध्ये वेगवेगळ्या वस्तू बघतोय आणि आता मी तुम्हाला एक भन्नाट गोष्ट दाखवणार आहे, ते म्हणजे दिवाळीसाठी आवर्जून होम डेकोरसाठी विविध वस्तू घेतल्या जातात, त्या या स्टॉलवरती मिळणार आहेत. आपल्यासोबत या मॅम आहेत, त्या आपल्याला सगळं सांगणार आहेत की त्यांच्याकडे स्पेशल असं काय आहे.
नमस्कार, मी भारती शेट्टे. माझ्या ब्रँडचं नाव आहे कन्या डिझायनर. आम्ही हँडमेड ज्वेलरी बनवतो आणि हँडमेड सगळं हे बनवतो. म्हणजे तुम्ही होम डेकॉर आणि दिवाळी असं दोन्ही सेलिब्रेट करू शकता. याच्यामध्ये आपल्याकडे सगळे हँगिंग आहेत, प्लस माझ्याकडे दिव्यांचे असे वेगवेगळे प्रकार आहेत आणि हे सगळे डोर हँगिंग आहेत, तोरण आहे, पूर्ण डोअर सेट पण माझ्याकडे मिळतो. अशा विविध वस्तू तुम्हाला आपल्या तुमच्या रिक्वायरमेंटप्रमाणे आम्ही बनवून देतो. जसं ज्याचा दरवाजा असेल तेवढा तुम्हाला हवं तर तसंही बनवून देतो.
साधारण प्राइस काय आहे? म्हणजे
अगदी 350पासून स्टार्ट होतात, ते 3-3.5 हजारापर्यंत आहे.
एक दोन आयटम्स आम्हाला दाखवा ना.
हो, जसं आता आपल्याकडे हे आहे, एक सुंदर प्रकार आहे माझ्याकडे फॅब्रिकचा. हे फॅब्रिकचं आहे, त्यामुळे तुम्ही कसंही हे स्टोअर करू शकता, वॉश करू शकता. त्यामुळे एकदम मेंटेनन्स फ्री आहे. तुम्ही अगदी बकेट वॉश केला तरीही चालेल. त्याच्याप्रमाणे आपल्याकडे माझ्याकडे असं देवीचं वस्त्र मिळतं.
म्हणजे स्पेशल लक्ष्मीपूजनासाठी हा वेगळं काहीतरी आहे.
हां, आता हे नवरात्रीला आमच्याकडे खूप गेले. तसंच आता गुढी पाडवा येणार आहे, तर गुढीचं वस्त्र आहे माझ्याकडे बघा. असं गुढीचं वस्त्र येतं, केळीचं पान आहे आपल्याकडे.
आणि हे लाइटिंगचे दिवे आहेत का?
हो, आता हे आम्ही असं बनवलं आहे. हे तुम्ही टेबलवर वगैरे टेबल, सेंटर टेबल म्हणून ठेवू शकता. हा असा सुंदर प्रकार आहे. हा एक प्रकार आहे. असे विविध प्रकार आहे. तुम्हाला जसं हवं तसं आम्ही कस्टमाइज पण करून देतो.
म्हणजे अगदी फुलांचे असू देत किंवा मोतींचे असू देत, असं वेगवेगळे प्रकार तुम्हाला या स्टॉलवरती मिळतील.
हो, colour combination, yes, anything.
तुम्हाला जर वेगवेगळे डेकोरेटिंग आयटम्स घ्यायचे असतील तर या स्टॉलला नक्की भेट द्या. पाहूयात की पुढे अजून काय काय आहे.
नमस्कार. संस्कृती कलेक्शनमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याकडे पारंपरिक दागिने तसे डिझायनर दागिने पण मिळतात. त्याच्यामध्ये असे डिझायनर सेट्स आहेत. आणि आपल्याकडे कल्चर्ड मोतीमध्ये आहेत. हे शेलपलच्या माळा आहेत आणि सरोस्कीचे फर्स्ट कॉपी डायमंड आहे त्याच्यामध्ये. असे पेंडंट विथ इयरिंग आहेत. कलवाने आणि असे पारंपरिक आपले बकोडे हार आहेत, दुर्वाहार आहेत, मोती पोवळ्याच्या माळा आहेत, असे डिझायनर सेट्स आहेत आणि सगळे 1 ग्रॅम प्लेटिंगमध्ये आहेत. तर आवर्जून तुम्ही आपला दिवाळीच्या खरेदीसाठी संस्कृती कलेक्शनमध्ये आवर्जून भेट द्या. धन्यवाद.
आता या एक्झिबिशनमध्ये आपण हळूहळू वेगवेगळ्या वस्तू बघतोय. होम डेकोरच्या वस्तू बघितल्या, साड्या बघितल्या, ज्वेलरी बघितली. आता जरा खायचं पण बघूया. या दादांच्या स्टॉलवरती मला ड्रायफ्रुटचे बरेच प्रकार दिसत आहेत. आवर्जून दिवाळीला भेट देण्यासाठी आपण हे ड्रायफ्रुट्स दिले जातात. जाणून घेऊया त्याची प्राइस काय आणि काय स्पेशल आहे.
नमस्कार मॅडम, माझं नाव महेश जोशी. लिकाना ड्रायफ्रुट्समध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याकडे खूप तऱ्हेचे ड्रायफ्रुट्स, जसे आपण म्हणतो मेवे आहेत, ते सगळे मिळतील. त्याच्यामध्ये काजू आहेत, बदाम आहेत, अक्रोड आहेत, चारोळी आहेत, गरम मसाले वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मिळतील. आणि तसंच बघायला गेलं तर आपल्याकडे गिफ्ट हॅम्पर्स वगैरे पण मिळतील. जर दिवाळीमध्ये तुम्हाला गिफ्ट हॅम्पर्स द्यायचे आहेत, जसं फॅक्टरीमध्ये वर्कर्स लोकांना लागतात, स्टाफ लोकांना, नातेवाईकांना लागतात, हे सगळे प्रोडक्ट्स तुम्हाला मिळतील. तसेच आपले सगळे प्रोडक्ट वेब लिस्टेड आहेत, तुम्ही बघू शकता. हे सगळे प्रोडक्टची लिस्ट आहे. लाकडी घाण्याच्या तेलापासून गिरगाईच्या तुपापर्यंत सगळे प्रोडक्ट वेबसाईटवरती अपलोड आहेत, www.likanuts.com.
सर्व ग्राहकांचे ग्राहक पेठेत हार्दिक स्वागत.
तुम्ही सगळे प्रोडक्ट ऑनलाईन मागवू शकता आणि सगळेचे सगळे ऑनलाईन आहेत, फ्री होम डिलिव्हरी.
ग्राहक पेठ आहे 28 ऑक्टोबर 2025 पर्यंत.
आपण एक्झिबिशनमध्ये वेगवेगळ्या वस्तू बघतोच आहेत. दिवाळी म्हटलं की कंदिलासोबत एक आवर्जून असतं ते म्हणजे दिवाळीचा फराळ. आणि तोच दिवाळीचा फराळ या एक्झिबिशनमध्ये कुठे मिळतोय तर या स्टॉलवरती. हे दादा आता माझ्यासोबत आहेत आणि ते सांगणार आहेत की कशी रेंज आहे, काय काय आहे त्यांच्याकडे दिवाळीच्या फराळामध्ये.
आमच्याकडे टोटल पारंपरिक पद्धतीने तयार केलेले साजूक तुपातले गुळातले सगळे लाडू आहेत. लाडूंमध्ये 7 प्रकारचे लाडू आहेत. कॅल्शियम लाडू, ओट्स मखाना, प्रोटीन, बेसन, नाचणी, मेथी आणि डिंक असे लाडूचे प्रकार आहे. ही आमची स्पेशल ड्रायफ्रूट गुळातली करंजी आहे. ही करंजी बेक्ड आहे, गुळातली आहे आणि ड्रायफ्रूटची आहे. त्याच्यानंतर हा आमचा मुगाची शेव आहे. याला लिंबू मिरीचा फ्लेवर आहे, सो ॲसिडिटी होत नाही, जळजळ होत नाही, पचायला हलकी आहे. त्यानंतर भाजणीची चकली आहे, नाचणीची चकली आहे, मुगाची चकली आहे आणि हा कॅल्शियम लाडू आहे. याच्यात अश्वगंधा, शतावरी, नाचणी, शिंगाडा, डिंक, गूळ, साजूक तूप आहे. हा हाडांसाठी, गुडघेदुखी, सांधेदुखीला अतिशय पौष्टिक आहे. असंच दिवाळीच्या पदार्थांचा आपला पारंपरिकपणा आम्ही जपलेला आहे.
आणि आरोग्याचा एक बरोबर, आरोग्याच्या दृष्टीने पण सुद्धा तुम्ही असे वेगवेगळे पदार्थ बनवले.
आणि आरोग्याचाही विचार केलेला
सर्वात जास्त कशाला मागणी असते तुमच्याकडे?
आमच्याकडे आमची भाजणीची चकली सगळ्यात मागणी असणारी पदार्थ आहे. आमचं दिवसाचं प्रोडक्शन 1000 किलो भाजणी चकलीचं प्रोडक्शन आहे. भाजणी चकली ही आमची भाजणीची चकली आहे. त्याच्यानंतर तशीच मुगाची चकली आहे, नाचणीची चकली आहे. तुम्हाला इथे आल्यानंतर पदार्थ चाखून बघता येतात आणि मग तुम्ही घेऊ शकता. गव्हाची बेक शंकरपाळी आहे आमच्याकडे, खारी शंकरपाळी आहे, पातळ पोहा चिवडा आहे, लसूण चिवडा आहे. हे अनारसे आहेत, साजूक तुपातले आहेत, गुळातले आहेत अनारसे.
आणि तुम्हाला या नंबरवर तुम्ही ऑर्डर सुद्धा करू शकता.
तर मग मंडळी, आत्ताच आपण या smithhasya आयोजित भव्य ग्राहक पेठेत दिवाळीच्या अनुषंगाने विविध गोष्टी पाहिल्यात. दिवाळीचा फराळ असू देत, कंदील असू देत, ट्रेडिशनल कपडे असू देत, लहान मुलांचे कपडे असू देत, या सर्व गोष्टी तुम्हाला या एक्झिबिशनमध्ये एकाच छताखाली मिळणार आहेत. तर मग तुम्हाला इथे एक्झिबिशनमध्ये आल्यावरती कोणत्या गोष्टी आवडल्या आणि तुम्ही कोणत्या गोष्टींची खरेदी केलीत हे आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. हे एक्झिबिशन तुम्हाला कसं वाटलं हे सुद्धा कळवायला विसरू नका आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Maniniला जरूर पाहत राहा.